स्वागत आहे मंडळी. आजच्या भागामध्ये आपण एक प्रसिद्ध सुभाषिताचा अर्थ पाहणार आहोत. सुभाषित पाहूया. अयम निजः परो वेती गणना लघुचेतसां. लघुचेतसां हा शब्द आपण आधी घेऊ. ज्यांचं मन क्षुद्र आहे, ज्यांचं मन छोटं आहे, अशा प्रकारची माणसं अयम निजः, निजः म्हणजे स्वतःचा, हा माझा आहे, हा स्वतःचा आहे. परा वा इति, वा इति हा तिथे संधी आहे, किंवा हा दुसऱ्याचा आहे, हे माझं आहे, हे दुसऱ्याचं आहे, असा विचार करतात. गणना करोती म्हणजे विचार करतात, गणना करतात. उदारचरितानाम तु वसुधैव कुटुंबकम. तू म्हणजे परंतु, परंतु ज्यांचा स्वभाव मोठा आहे, उदार आहे, विशाल आहे, अशा स्वभावा अशा स्वभावाची जी माणसं आहेत त्यांच्या दृष्टीने वसुधैव कुटुंबकम, संपूर्ण पृथ्वी म्हणजे संपूर्ण पृथ्वीवरील माणसं ही एक कुटुंबासारखीच वाटतात, कुटुंबाच मानतात. आज आपण इथेच थांबूया. माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आठवणीने कमेंट करायला विसरू नका.